आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तालुका पातळीवर हालचालीला वेग आला आहे. मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागणार असल्याची चर्चा सुरू आहे. शहरातील पंचायत समिती, राष्ट्रीय महामार्ग, नगरपंचायत कार्यालयातील गेल्या 2 दिवसांपासून वर्दळ वाढल्याचे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वत्रच हालचाली वेग आल्याचे पाहावयास मिळत आहे. मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागणार असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे राजकीय घडामोडींसह हालचाली वाढल्या आहेत. आगामी निवडणुकीच्या घोषणा होण्यापूर्वी विविध विकासकामे मार्गी लागावीत, निधी वेळेत खर्च करण्यासाठी कधी वेळेवर न येणारे अधिकारी व कर्मचारी कार्यालयात वेळेवर उपस्थित दिसत आहेत. ग्रामपंचायतीमध्ये सरपंच तर आमदारांचा निधी अद्यापही काही प्रमाणात शिल्लक आहे आणि हा निधी मार्चपूर्वी खर्च करणे आवश्यक आहे. आचारसंहितेच्या काळात नवीन कामांना मंजुरी देता येत नाही, त्यामुळे सध्या आचारसंहितेच्या पूर्वी कामाचा निपटारा कसा होईल, विकास कामांना तातडीने वर्क ऑर्डर कशा घेता येतील याचाच विचार ठेकेदार, पुढारी, सरपंच, कंत्राटदारांसमोर असल्याने शासकीय कार्यालयात नेहमीपेक्षा अधिक वेळ थांबून कामे उरकण्याचा प्रयत्न सुरू आहे. शहरातील पंचायत समिती कार्यालयातील प्रभारी अधिकारी असल्याने या कार्यालयात रोजगार हमी योजनेसह 15वा आयोगातील मागील काळातील पेंडिंग बिले काढण्याचा अधिकारी रात्री उशिरापर्यंत शासकीय कार्यालय उघडे असल्याचे चित्र दिसत आहे. सरपंचासह कंत्राटदार, ठेकेदार, पुढारी, विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते कामाला लागले आहेत. यामुळे संबंधित विभागात ये-जा वाढली आहे.